बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्ही करत असलेल्या कार्यात तुमची कितीही टिंगल टवाळकी किंवा मस्करी केली तरी तुम्ही करीत असलेले कार्य कधीच सोडू नका बांधवांनो, कारण ज्यावेळेस तुम्ही त्या कार्यात यश मिळवसाल त्यावेळेस जी तुमची टिंगल टवाळी करत होते तेच तुम्हाला आदर्श मानतील आणि तुमच्याकडूनच प्रेरणा घेतील बांधवांनो. उदाहरणार्थ, एका गावामध्ये एक माणूस एका तरुणाची फार टिंगल टवाळी करत होता व हसी मजाक करत होता. त्या तरुणाला एक सवय होती, तो कोणत्याही कार्यक्रमाला गेला, कुठे गीत गायचा, कुठं भाषण करायचा, तर कुठं सूत्रसंचालन करायचा. परंतु तो माणूस त्यांची कोणत्याही ना कुठे कुठेही त्याच्या कार्यक्रमात गेला की तो टिंगलटवाळी करायचा, कारण ते दोघंही एका गलीत होते. एकाच गलीतले असल्यामुळं ते त्याचं मन खच्ची करायचा, कारण त्याला असं वाटत असे की आपल्या मुलांना सुद्धा असं करावं, परंतु त्याचा मुलगा आणि याच्या मुलामध्ये फरक होता, म्हणून तो मुलासारखंच राहावं, आपला मुलगा सारखंच राहावं, कारण त्यांचं नाव होतं आणि त्याचा मुलगा हा त्याचा वेगळा होता. त्याचा परिणाम असा झाला त्याचा परिणाम असा झाला की त्या टिंगल टवाळीतून व हसी मजाकून तो मुलगा प्रेरणा घ्यायचा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा. एक दिवस तो मोठा वक्ता, गीतकार, संगीतकार व लेखक सुद्धा झाला आणि हा मात्र मान खाली घातल्यासारखा पडला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की ज्या कोणास स्वतःच्या जीवनात कार्यात यशस्वी व्हायचे असेल तर अशा टिंगल टवाळी मस्करी करणाऱ्या माणसाकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःचं जे ध्येय आहे ते ध्येय पूर्ण करा. एवढ्याच ठिकाणी सांगा, एवढ्याच ठिकाणी सांगतो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलंय तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचाही काम पण असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. एवढं ठिकाणी सांगा म्हणून धन्यवाद व्हिडिओ ऐकल्याबद्दल.